Top 3मध्ये सूरज असणारे, अभिजित सावंत आणि निकी हे चौथी येणार मी.
बरोबर.
कोणाला लक्षात राहणार आहे जान्हवी?
क्या बात है.
जान्हवी कोणाला लक्षात नाही राहणार. महाराष्ट्राने मला पूर्णपणे स्वीकारलं नाही आहे ही कल्पना माझ्या मनात होती कुठेतरी, की मी चुकाच एवढा केलेल्या होत्या की लगेच आपलं महाराष्ट्राचा क्राऊड मला माहिती आहे, इमोशनल असतो आपण, भावनांशी जोडलेले गेले, कारण की मी स्वतः महाराष्ट्राची मुलगी आहे, सो मला माहिती आहे.
बरोबर. हां. बरोबर, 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 बरोबर. बरोबर.
अजून काय प्रायश्चित्त करू? मी स्वतःहून या गेममधून माघार घेते.
हां. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
अजून काय महाराष्ट्र प्रायश्चित्त करू मी की मी हा बिग बॉसचा गेम माझ्यासाठी थांबवते.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मला माहीत नाही कार्डमध्ये माझं नाव असेल नसेल, आणि मी प्रूफ केलं स्वतःला की जान्हवी भोळी नाही आहे, ती फक्त वाट, पण जेव्हा स्ट्रॉंगली उभं राहायचं आहे ना तिथे ती मराठी मुलगी आहे भाई, वो खडी रहेगी आणि ती लढणार आणि ती जिंकणार.
नक्कीच. हं, हं, हं. हो, हो, हो. अगदीच, अगदीच, अगदीच. नक्कीच.
माझं चुकलं कुठे? जेव्हा निकी चुकत होती ना तेव्हा मला तिला सुनवायला हवं होतं.
हं, हं. त्या चुकीमध्ये तू साथ देत राहिलीस. येस.
एक्झॅक्टली ही माझी चूक आहे, त्यात मी निकीला दोषच देत नाही आहे.
हं. हं. बरोबर.
ती तिच्या ठिकाणी करेक्ट होती, तो तिचा गेम होता, चूक माझी आहे.
अगदीच, अगदीच, अगदीच. हं. बिग बॉसचा 5वा सीझन संपला आहे. गोलीगत किंग जरी जिंकला असेल तरीसुद्धा गोलीगतपणा दाखवून प्रॉपर तगडी अशी रक्कम घेऊन स्वतःचा नाव टास्क क्वीन असं रंगवून एक मुलगी खरंच घराच्या बाहेर आली आहे आणि ती मुलगी माझ्यासोबत आहे, janhavi killekar माझ्यासोबत आहे. मी तर बोलेन की भाई डोकं असावं तर जान्हवीसारखं. भांडायचं आहे भांडा, मी निघते, मी निघते.
भांडायचं भांड, मी निघते.
आणि खऱ्या अर्थाने खरंच आम्हाला पर्सनली आवडलं आहे, कारण का जो तू जो निर्णय घेतलास, कारण का तो निर्णय त्या स्टेजला घेणं खरंच खूप डिफिकल्ट असतं. कारण का असं पण असतं की जर हा मी डिसिजन घेतला तर बाहेरचा जो ऑडियन्स आहे तो माझ्याबद्दल काय विचार करेल. पण एका अर्थी बघायला गेलं तर ऑडियन्सने खरंच खूप जास्त कौतुक केलं आहे. काय सिच्युएशन होती किंवा काय डोक्याचा तो स्टेट ऑफ माइंड काय असतो की अरे चल काय करू, घेऊ की नको, घेऊ की नको, काय सांगशील त्याबद्दल?
खूप घालमेल झालेली जीवाची. तुम्ही बघितलं पण असेल, मी 2 वेळा बजरला हात ठेवून काढलाय.
हो. बरोबर, बरोबर.
जान्हवी ट्रोल होशील, वाईट ट्रोल होशील.
हो.
पण तुम्हाला सांगू का, एक कॉमन सेन्स होता.
हं.
टॉप 3 मी नव्हते हे कळत होतं आतमध्ये.
हं. बरोबर.
खूप कॉमन सेन्सचा गेम होता. टॉप 3मध्ये सूरज असणारे, अभिजित सावंत आणि निकी हे चौथी येणार मी.
बरोबर. हं, हं.
कोणाला लक्षात राहणार आहे जान्हवी?
क्या बात है.
जान्हवी कोणाला लक्षात नाही राहणार. पण जान्हवीनी जाता जाता ही काहीतरी वेगळं केलं तर ती लोकांना लक्षात राहील.
नक्कीच, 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 नक्कीच.
आणि चौथी येऊन काय मिळणार आहे मला?
हं.
सेकंड येऊन काय मिळणार? थर्ड येऊन काय मिळणार आहे?
हां.
जे मी अख्ख्या सीझनसाठी जे काही केलं, जे काही एंटरटेन केलं, राग, हसणं, रडणं, चिडचिड, जे काही झालं, की तुझा हक्क आहे जान्हवी, तुझा हक्क आहे त्या पैशांवर.
बरोबर. हं, हं. हं, हं.
आणि मला माहिती मी टॉप 4 आली असते, टॉप 5 आली असते, टॉप 6 आली असते, काही फायदा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की महाराष्ट्राने मला पूर्णपणे स्वीकारलं नाही आहे.
बरोबर.
ही कल्पना माझ्या मनात होती कुठेतरी की मी चुकाच एवढा केलेल्या होत्या की लगेच आपलं महाराष्ट्राचा क्राऊड मला माहिती आहे, इमोशनल असतो आपण, भावनांशी जोडलेले गेले, कारण की मी स्वतः महाराष्ट्राची मुलगी आहे, सो मला माहिती आहे.
हां. बरोबर, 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 बरोबर. बरोबर.
सो इतक्या लवकर स्वीकारणं त्याला ना वेळ लागेल जान्हवी.
हं, हं.
तो इतक्या कमी वेळेत तो रपारप फिरणं माझं ते खूप कठीण होतं.
हं, हं, हं.
आणि मग मी म्हटलं अजून काय प्रायश्चित्त करू, मी स्वतःहून या गेममधून माघार घेते.
हां. क्या बात है! क्या बात है! क्या बात है!
अजून काय महाराष्ट्र प्रायश्चित्त करू मी की मी हा बिग बॉसचा गेम माझ्यासाठी थांबवते.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मला माहीत नाही कार्डमध्ये माझं नाव असेल नसेल, मी विनर पण असू शकते, माहीत नाही, काहीही फिरू शकतं, काहीही घडू शकतं.
हो, हो. काही घडू शकत होतं तेव्हा. येस, नक्कीच, नक्कीच.
भलेही मी म्हणते की कॉमन सेन्स असेल की सूरज होईल, हे होईल, पण माहीत नाही तुझ्याबद्दल सिम्पथी गेम झाला असेल, काय झालं असेल बाहेर नाही माहीत ना तुला.
हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
मग मी रिस्क घेतली ती, म्हटलं जान्हवी घे, महाराष्ट्र रागवलंय, मला माहीत नाही काय होईल, विनर झाली नाही, दाबलं बजर आणि माझंच नाव.
हं. हां.
म्हटलं ओ शिट, ओ एक्झॅक्टली,
नशीब असावं तर असं ॲक्चुअली जान्हवी, कारण का ना आम्ही सुद्धा आतमध्ये आम्ही जेव्हा टीव्हीवर बघत होतो ना, आमचं आलं की काय हे करेल का, घेईल का, घेईल का? कारण का तू जसं बोललीस की दोनदा तीनदा तुझा हात ना मागे पुढे मागे पुढे होत होता आणि आम्ही जेव्हा बघितलं, we R like की भाई ॲप्ट डिसिजन आहे हा, बस ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
काही नाहीये. सो मला असं झालं की दाबला बजर आणि नाव पण माझंच निघालं. म्हटलं शिट, आणि जर मी ही संधी गमावली असती, 9 लाख रुपये यार, it's a big amount, it's big amount.
हो. सोडली असतीस. हो, हो, हो. अगदीच, अगदी. नक्कीच.
आणि बिग बॉसने टास्क दिलाय, दिलाय ना बिग बॉसने टास्क, खेळा ना, कोण नाही खेळत.
हो, हो, हो. म्हणून तर टास्क क्वीन नाव पडलेलं भाई, टास्कमुळेच.
येस एक्झॅक्टली.
हा.
सो म्हटलं जान्हवी हा शेवटचा गेम आहे, शेवटचा टास्क आहे, ये खेळना है तेरे को, खेळ आणि जा बाहेर.
बरोबर. नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
खेळले आणि बाहेर गेले आणि सगळ्यांनी कौतुक केलं.
म्हणजे असं बोलायला काय हरकत नाही, जसं तू बोललीस की टॉप 3 आम्हाला माहिती होतं, आम्हाला कळून चुकलेलं की टॉप 3 कोण असतील. जर मी टॉप 4 आले असते तर लोकांनी मला लक्षात ठेवलंच नसतं आणि ज्यांचे ॲक्च्युली योग्यच आहे. पण जो तू टास्क खेळलीस, जो तू निर्णय घेतलास, त्या निर्णयामुळे आज तू लोकांच्या नजरेत आहेस. कारण का मी आता तुला माझं उदाहरण देतो, ट्रेनमधून येताना ना खूप लोकांचं होतं की अरे भाई जान्हवीने जे केलं ते खरंच उत्तम केलं. पर्सनली असं होतं की सगळ्यांचं आम्ही का बघितलं, दुसऱ्या तिसऱ्याला काहीच मिळालं नाही, पण जान्हवीने जे केलं ना ते खरंच उत्तम झालं. म्हणजे मला तर असं बोलायला आवडेल, तुला सांगायला आवडेल की ज्या गोष्टीसाठी तू प्रायश्चित्त करत होती ते पूर्णपणे झालेलं आहे. एक नवीन जान्हवी आम्हाला बघायला मिळाली असं बोलायला काही हरकत नाही. बिग बॉसच्या घरामध्ये जान्हवीची आम्ही दोन बाजू बघितली. पहिली जी बाजू होती ती मैत्रीच्या ओघामध्ये वाहत गेलेली, ज्याची चूकसुद्धा तू वेळोवेळी माफी वेळोवेळी मागतच राहिलीस. त्याच्यानंतरची जान्हवीसुद्धा जी तेवढीच रिबेल होती, भले ती दुसऱ्या ग्रुपमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होती किंवा ती तुझा स्वतःचा ग्रुप बनायचा प्रयत्न करत होती, पण ती तेवढीच रिबेल होती. खऱ्या आयुष्यात सुद्धा जान्हवी आता अशीच रिबेल राहणार आहे, कारण का आम्ही बघतोय जान्हवी रिबेल आहे, पण तेवढी रिबेल नाही जेवढी घरामध्ये होती.
खरं आहे ॲक्च्युली. पण बिग बॉसच्या घराने ना खूप काही शिकवलं.
बरोबर.
आत्तापर्यंत ना थोडीशी जान्हवी वेडसड आहे, वेडी आहे, थोडीशी भोळी आहे खूप, असे माझे को आर्टिस्ट पण बऱ्याचदा बोलले असतील, मला माहीत नाही आहे.
हं, हं. हं. बरोबर. हो, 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 हो. सेटवर भेटायचं तेव्हा व्हायचं सुद्धा. येस, येस.
हो माहिती आहे ना, अरे जान्हवीची ट्यूब लेट पेटते, जान्हवी लेट कळतं जान्हवीला.
व्हायचंच, व्हायचंच. हां, हां, हां. त्याला थोडा लेट कळतं रे असं. हो, हो, हो.
आम्ही जान्हवीला आम्ही वेडं बनवतो कधी पण, हे खूप झालेलं आहे.
हो, हो, हो. हं, हं, हं.
सो ते कुठेतरी ना मला ते पुसायचं होतं बिग बॉसच्या घरात जाऊन, जे की झालंय.
बरोबर.
आणि मी प्रूफ केलं स्वतःला की जान्हवी भोळी नाही आहे, ती फक्त वाट, पण जेव्हा स्ट्रॉंगली उभं राहायचं आहे ना तिथे ती मराठी मुलगी आहे भाई, वो खडी रहेगी आणि ती लढणार आणि ती जिंकणार.
नक्कीच. हं, हं, हं. हो, हो, हो. अगदीच, अगदीच, अगदीच. नक्कीच, नक्कीच. बरं, जेव्हा आम्ही तुमच्या घरामध्ये आलेलो, पत्रकार आम्ही सगळे तुम्हाला भेटायला आलो, तेव्हा खरंच खूप सुंदर आपलं डिस्कशन झालेलं. जे आमचे प्रश्न होते त्या प्रश्नांना तू साजेसं उत्तर दिलेलं सुद्धा होतं. पण शेवटी शेवटी येऊन ना निकीने तुझं समीकरण परत एकदा चांगल्या वेने जुळलं गेलं असं बोलायला काही हरकत नाही. कारण का जिकडे जी मैत्री तुटलेली ती थोड्याफार प्रमाणात का होईना तुझ्याकडूनच पुढं करायला की शेवटचे दिवस आहेत यार, चला ना जे असेल ते व्हायचं असं. पण खंत वाटते का की अरे ही जर मैत्री मी आधी जी केलेली ती मैत्री अजून सुंदर बनू शकत होती, फक्त माझ्या एका छोट्या चुकीमुळे किंवा माझ्या छोट्या डिसएडव्हान्टेजमुळे माझं कॅरेक्टर पूर्णपणे बदललं गेलं असं?
माझं काय झालं माहिती आहे, मैत्री मी केली असेल निकीसोबत, माझं चुकलं कुठे, जेव्हा निकी चुकत होती ना तेव्हा मला तिला सुनवायला हवं होतं.
हं, हं. त्या चुकीमध्ये तू साथ देत राहिली असती. येस.
एक्झॅक्टली ही माझी चूक आहे, त्यात मी निकीला दोषच देत नाही आहे.
हं. हं. बरोबर.
ती तिच्या ठिकाणी करेक्ट होती, तो तिचा गेम होता, चूक माझी आहे.
अगदीच, अगदीच, अगदीच. हं, हं.
तर त्याच्यामुळे सर्वस्वी दोष हा माझाच आहे. मला तिला सुधारायला, मी का तिच्यासारखं वागते, ती का नाही माझ्यासारखं वागू शकत, हा विचार मी तेव्हा नाही केला, हे माझं चुकलं.
बरोबर, बरोबर. हां. नाही, पण असं बघायला गेलं तर जे तुझं चुकलं ना ते एका अर्थी योग्यच होतं, कारण का ती नंतर चूक तुला रिअलाईज झाली. जर चुकली नसतीस तर आपल्याला ती चूक आपल्याला रिअलाईज होतच नाही.
होतच नाही. खूप मोठा ना तो एक धडा होता, खूप मोठी शिकवण होती ती, जी बिग बॉसने दिली, जी रितेश सरांनी दिली.
बरोबर.
रितेश सरांनी डोळे उघडले.
हो, हो, हो.
ते जे जे सांगायचे ना ते ते बोलत होते, पण महाराष्ट्राचं ते म्हणणं होतं की जान्हवी तुला काय करायला हवं.
बरोबर.
सगळ्यांचं म्हणणं होतं की जान्हवी निकीच्या अगेन्स्ट जा, कारण की त्या घरात तू एकमेव जान्हवी आहे जी निकीची वरात काढू शकते.
येस. हं, हं. हो. आणि काढले सुद्धा वेळोवेळी काढले सुद्धा.
काढले, हो काढलेली आहे.
Yes, yes, yes.
कारण की अंकिताचा स्वभाव बघितला तर ती शांत स्वभावाची आहे, ती भांडत असेल, मग ते बाहेर तिला बघितलं एक्झॅक्टली.
हं, हं, हं. थोडं बॅकफूटला येऊन भांडायची ती. येस.
सो कुठलाही विचार न करता भांडणारी मुलगी म्हणजे मीच होती तिच्याशी.
हां.
सो नंतर मला अरे तुला महाराष्ट्राकडून काहीतरी अपेक्षा आहेत जान्हवी, महाराष्ट्राच्या अपेक्षा आहेत, तू उत्तर दे तिला.
बरोबर. बरोबर, बरोबर.
सो ते झालं, पण एंडला अगेन कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर तिच्या मनात होता, माझ्या मनात होता. आणि तिच्याकडून मला 2-3 गोष्टी आल्या, जसं की तिने टॉप 5मध्ये माझं नाव घेतलं की मी जान्हवीला टॉप 5मध्ये बघते, कारण की माझा झुकाव आहे तिच्याकडे, तिने उत्तरं दिली की माझं प्रेम आहे जान्हवी, भरी आम्ही भांडतोय.
बरोबर, बरोबर, बरोबर.
तर ती खरी जान्हवी जी आहे, जी इमोशनल आहे खूप, ती यार आहे ना तिच्या मनात जान्हवी थोडं, मग ते वाढत गेलं, ते झालं मग.
हं, हं. हो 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 ते तर आहेच, ते तर आहेच. नक्कीच. नाही नाही नाही, खरंच खूप भारी वाटतं मला. मित्र बोलेन की हे खरंच खूप चांगलं झालं आहे. चुका होतात असं माणसाकडून चुका होतात, माणूस चुकातून सुधारतो सुद्धा. हे खरंच खूप सुंदर अशी जान्हवीची छवी आमच्यासमोर आहे आणि ही तर सुरुवात आहे मित्र बोलून ह्या नवीन प्रवासाला. खरंच खूप धन्यवाद जान्हवी, आमच्यासोबत गप्पा मारला बद्दल, कारण का खूप सारे पत्रकार मित्रमंडळी आले आहेत, त्यांनासुद्धा गप्पा मारायच्या त्यासोबत.
नक्की.
हे तर सुरुवातच आहे आणि यानंतर सुद्धा आम्हाला जान्हवीचं एक नवीन रूप बघायला आवडेल.
नक्की, नक्की.
खरंच खूप धन्यवाद. आणि पर्सनली मला वाटतंय की जो डिसिजन घेतला असतो तो ॲप्ट होता, बाकी काही नाही. बस भाई, एवढं महत्त्वाचं आहे.
Thank you, thank you. Me खूप घाबरत होते की लोक काय म्हणतील.
Thank you so much. अरे पण सुंदर डिसिजन होता, कारण का मी बोललो ना, ट्रेनमधून येताना खूप लोकांचं तेच डिस्कशन होतं की जे झालं ते खरंच खूप चांगलं झालं करून असं.
येस. हो, हो, हो. मला जिंकले मी.
नक्कीच नक्कीच
मला झालं की यार मी उचलले पैसे, चल देखा जाएगा, अभी जो होगा देखा जाएगा, पण ते चांगलं झालं.
नक्कीच, येस. जो होगा वो देखा जाए. <laughs> चांगलंच झालं, येस.